जय महाराष्ट्र. तर आपली जी आजची योजना आहे तीच आहे कुठली योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि सर्व महिलांना टेन्शन होतं एका गोष्टीचं आणि आपल्याला सुद्धा बऱ्याच कमेंट आल्या, आपल्या ग्रुपमध्ये पण विचारलं गेलं व्हॉट्सअपच्या की ताई 2100 रुपये मिळणार आहेत का, 2100 रुपये मिळणार आहेत का. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपलं बजेट सुद्धा आत्ता जाहीर झालं 11 मार्चला, तेव्हा पण म्हणजे आपल्याला असं सांगण्यात आलं होतं की सध्या तरी आपल्याला 1500 रुपयेच मिळणार आहेत आणि सध्या तरी आपल्याला 2100 रुपये मिळणार नाही. जसं तुम्हाला वाटलं होतं किंवा मलाही वाटलं होतं की एप्रिलपासून आपल्याला 2100 रुपये मिळतील, पण याच्यावर अजून तरी 2100 रुपयावर काही अपडेट आली नव्हती. पण आज आपल्याकडं 2100 रुपयावर अपडेट आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी सांगणार आहे या ठिकाणी. विषय असा आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनीच त्यांच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की 2100 रुपये तुम्हाला कधीपासून मिळणार आहेत, बरोबर ना, आणि देणार आहेत का नाही. जसं महिलांचा मला प्रश्न होता की ताई 2100 रुपये तर देतो बोलले, आमच्याकडनं इलेक्शनमध्ये वोटिंग घेतलं करून आणि आम्हाला 2100 रुपये दिले नाहीत, सरकारने आम्हाला खोटं बोलले का, महिलांचा मतदानाचा फायदा घेतला का, बरोबर ना. तर हे अजिबात खरं नाही. जसं सरकारने आपल्याला जाहीर केलं होतं वचननाम्यामध्ये, इलेक्शनच्या अगोदर आपल्याला सरकारने सांगितलं होतं 1500 तुम्हाला आत्ता मिळत आहेत, त्याच्यामध्ये 600 रुपये वाढ करून तुम्हाला 2100 रुपये दर महिन्याला सरकार देणार आहे, असं सरकारने इलेक्शनच्या अगोदरच सांगितलं होतं आपल्याला. जे काही आपलं इलेक्शन म्हणजे विधानसभेचं जे इलेक्शन झालं आपलं आत्ता, त्यावेळेस आपल्याला जे वचननाम्यामध्ये सरकारने सांगितलं होतं तर ती वेळ आत्ता आलेली आहे पूर्ण करण्याची. आणि जसं मी मगाशी बोलले की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे की 2100 रुपयाच्या या योजनेवर म्हणजेच या योजनेवर 2100 रुपयाच्या हप्त्यासंदर्भामध्ये अजून काम चालू आहे. जसं ते काम पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत, तसं त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः की ते जर पुढच्या महिन्यापासून समजा 2100 रुपये देणार असतील तर अगोदरच्या महिन्यामध्ये ते जाहीर करतील की तुम्हाला पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये मिळतील, असं त्यांनी सांगितलंय. आता आपण वाट पाहणार आहोत की कधीपर्यंत आपल्याला 2100 रुपये कधीपर्यंत हे जाहीर होतंय की 2100 रुपये सर्व महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मिळणार आहेत. आणि जसं हे जाहीर होईल मी तर तुम्हाला सांगणारच आहे, पण माझ्या अगोदर सुद्धा तुम्हाला बातम्या सगळीकडनं समजणारच आहेत. तर ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट होती. जस्ट आत्ताच आपण लाईव्ह घेतली आणि लाईव्हच्या नंतर माझ्याकडे माहिती आली, मी लगेच तुमच्याबरोबर ही माहिती शेअर करत आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप अभिनंदन. लवकरच आपल्याला 2100 रुपये मिळणार आहेत या योजनेच्या अंतर्गत. जसं आपल्याला सांगितलं होतं सरकारने, फक्त एप्रिलमध्ये तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत, हे सुद्धा त्यांनी क्लिअर केलेलं आहे. पण जी अफवा होती की 2100 रुपये मिळणार नाहीत, मिळणार नाहीत, तर या अफवेला पूर्णपणे खोडून काढलेलं आहे आपल्या देवाभाऊंनी. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की 2100 रुपये जे काही आपल्याला द्यायचे आहेत त्याच्यावर काम चालू आहे, ते नियोजन पूर्ण चालू आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या राज्याचं बजेट कुठेही कोलमडायला नको आणि GDP जे आहे ते 3% खाली उतरायला नको, हे तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलं होतं. तर त्यांना कमीत कमी सरकारला GDP जे आहे ते 3% वर त्यांना ते तेवढी मेंटेन करावीच लागते, त्यामुळे त्यांचं ते काम चालू आहे. हे काम जसं पूर्ण होईल आणि 2100 रुपये जसं जाहीर होतील तुम्हाला, त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये देण्यात येणार आहे. तर आहे ना आनंदाची बातमी, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली ना 2100 रुपयाच्या मी. आता मी तुम्हाला बोललेच होते की सरकारकडनं अपडेट आली की आपण ह्याच्यावर अपडेट तुम्हाला देणार आहोत, काळजी करू नका. तशी मी तुम्हाला अपडेट दिलेली आहे. बाकी तुमच्या ज्या काही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये योजनेच्या अंतर्गत करू शकता. कशी वाटली ही आपली माहिती, आनंद झाला का ऐकून? एप्रिलमध्ये आपल्याला 1500 मिळणार आहेत, पण जसं सरकारचं काम होईल ह्याच्यावर जे काही त्यांचं काम चालू आहे ते पूर्ण झालं ना की तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. पण त्याच्यामध्ये अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सरकारने असं कुठेही सांगितलेलं नाही की आम्ही 2100 रुपये देणार नाही. सरकार आपल्याला 2100 रुपये देणार आहे. खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली आणि ही स्वतः मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ यांनी सांगितलेलं आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती आणि सर्व लाडक्या बहिणींच्या 2100 रुपयाच्या प्रश्नांवरती मी उत्तर दिलेली आहेत. तर नक्की व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर सुद्धा करायचा आहे. ही खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितली आहे. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आपण सकाळी एक लाईव्ह घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या महिलांना 1 रुपया येत नाही त्यांचे सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, तो व्हिडिओ सुद्धा पहा.